घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेत 16हून अधिक बळी गेल्यानंतरही ठाणे महापालिका प्रशासनाचे डोळे उघडलेले दिसत नाहीत. ठाण्यातील माजिवडा उड्डाणपुलानजीकच्या सोसायटीच्या जागेत परवानगीविना उभारलेल्या होर्डिंगची टांगती तलवार कायम असल्यानं रहिवासी धास्तावलेत. अतिवृष्टी, सोसायटीच्या वाऱ्यामुळे हा उत्तुंग होर्डिंग कोसळण्याची भीती व्यक्त होतीये. परवानगीचे सर्व निकष डावलून उभारलेला मंगल पब्लिसिटीचा उत्तुंग होर्डिंग हटवण्याचे निर्देश न्यायालयानेही दिले होते. तरीही कुठलीच कारवाई होत नसल्यानं ठाणे महापालिका आणि पोलीस प्रशासन अमंगल होण्याची वाट पाहतंय का, असा संतप्त सवाल सोसायटीतील रहिवाशांनी उपस्थित केलाय. दरम्यान होर्डिंग्सच्या मालकाचे पालिका आणि पोलिसांशी आर्थिक लागेबांधे असल्यानं होर्डिंगला अभय दिल्याचा आरोप रहिवासी करतायत. तेव्हा हा अनधिकृत होर्डिंग तात्काळ हटवून संबंधितांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी करावी, अशी मागणी सोसायटीनं निवेदनाद्वारे केली आहे. ठाण्यातील माजिवडा उड्डाणपुलानजीकच्या सर्व्हिस रोडवर धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादानं उभारलेली आनंद कवच कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. या सोसायटीच्या जागेत राहुल शिर्के यांच्या मंगल पब्लिसिटीनं पालिकेकडे खोटी कागदपत्र सादर करून 2018 साली 80 फूट बाय 100 फूट आणि 90 ते 95 फुटांपेक्षा उंच असे दोन जाहिरात फलक उभारलेत. या अनधिकृत होर्डिंगबाबत सोसायटीनं स्थानिक नगरसेवक, प्रशासन तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे अनेक तक्रारी केल्या. होर्डिंगबाबत मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट निर्देश असताना देखील पालिका अधिकाऱ्यांच्या पक्षपाती धोरणामुळे रहिवासी आणि पादचाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. या जाहिरात फलकाला लागून अनेक घरं असून रहिवाशांची वहिवाट बंद झाल्यानं हे बेकायदा होर्डिंग हटवण्यासाठी सोसायटीचा अविरत लढा सुरू आहे. परंतु पालिकेचे अधिकारी काहीच दखल घेत नाहीत. एक प्रकारे मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप करण्यात येतोय. मध्यंतरी पालिकेकडे अर्ज केला म्हणून राहुल शिर्के यांनी सोसायटीच्या रहिवाशांना नाहक त्रास देण्याकरता ठाणे कोर्टात दावा दाखल केला. परंतु कोर्टानंही शिर्के विरोधात निर्णय देत होर्डिंग उभारण्याचा कसलाही अधिकार नसल्याचा निकाल 4 मार्चला दिला. ही बाब पालिका आणि स्थानिक राबोडी पोलीस ठाण्याच्या निदर्शनास आणून देखील अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नसल्यानं रहिवासी संतप्त झालेत.
साहेब, काय सांगा, आनंद कवच रहिवासी तीव्र त्यांच्यामध्ये संताप व्यक्त झालेला आहे होल्डिंगबाबत.
आता ह्या होल्डिंग म्हणजे आनंद कवच सोसायटी ही 30 वर्षापूर्वी बनली. होल्डिंगचं परमिशन गेली 4-5 वर्षापूर्वी दिलं गेलेलं आहे. ते परमिशन देतेवेळी आनंद कवच सोसायटीची कुठलीही NOC न घेता आणि खाली पूर्ण झोपडीधारक लोक राहत आहेत त्यांची कुठली NOC न घेता विकासकाच्या एका NOCवरती किंवा सातबाऱ्यावरती त्यांना परमिशन दिली गेलेली आहे. हे कुठेतरी प्रशासन आणि जाहीरदाराचं हे संगनमताने काम झालेलं आहे आणि ह्या लोकांना वेठीस धरतायत. तसंच त्या स्थानिक नागरिकांनी तेव्हा माझ्याशी पाठपुरावा केल्यानंतर गेल्या 3 वर्षापूर्वी मी महापालिकेमध्ये असताना हाऊसमध्ये विषय घेतला होता, स्टँडिंगमध्ये हा विषय घेतला, तेव्हा सांगितलं की ती अनधिकृत होल्डिंग्स आम्ही काढू.
त्याचा कंटिन्यू पाठपुरावा केला, मग प्रशासन बघायची भूमिका करते आणि स्टँडिंग जी साईज दिलेली आहे त्यांनी परमिशन ती साईज आहे छोटी आणि बनवलं तिच्या तिप्पट साईजनी. आणि अक्षरशः आज ती बिल्डिंग धोकादायक आहे, लोक जीव मुठीत घेऊन राहत आहेत आणि त्यांनी वारंवार तक्रार केली महापालिकेकडे आणि त्यांच्याबरोबर मीही तक्रार केली, पण महापालिका काय त्यांच्याकडे दखल घेत नाही आहे. सन्माननीय आयुक्त साहेबांना मी परवा 8 दिवसापूर्वी भेटलो. आयुक्त साहेब बोलले की मी बघतो आणि करतो, बघतो आणि करतोय, कागदावरतीच आहे, प्रॅक्टिकल काही नाही आहे. मला 4 ओळीचं एक लेटर पाठवलं, तुम्ही जे पत्रव्यवहार केला होता ते पुढील कारवाईसाठी पाठवत आहोत म्हणून स्टॅबिलिटी रिपोर्ट आम्ही तुम्हाला देतो. ते पण काय पत्र दिलेलं आहे, फक्त त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे स्टॅबिलिटी हे पत्र देतो. पण जर तिथे सोसायटी 30 वर्षापूर्वीची आहे, सोसायटी लिगल आहे, रजिस्टर ॲग्रीमेंट करून लोक राहायला येत आहेत, त्या सोसायटीची NOC न घेता आणि डायरेक्ट जर जुना मालक म्हणून सातबाऱ्यावर परमिशन कुठल्या अँगलनी देत आहेत आणि आज ही लोक जर उद्या जीवितहानी झाली ह्याला जबाबदार कोण? ह्यासाठी मी त्यांच्याशी सक्रिय पाठपुरावा करतोय. कमीत कमी 8 ते 10 वेळा मी पत्रव्यवहार केला त्या 2-3 वर्षामध्ये, पण पूर्ण जाणून बुजून हे फक्त त्या जाहिरातदाराला हाताशी घालणं किंवा यांचं अंडरस्टँडिंग असेल हे सरळ सरळ उघड दिसते.
आपली मागणी.